रेल्वेच्या सर्व डब्यांमध्ये टॉयलेटची सुविधा कशी सुरू झाली हे तुम्हाला माहिती आहे का? थांबा सांगतो. तर असे झाले की विसाव्या शतकाच्या दरम्यान अखिल चंद्रसेन बाबू नावाचा व्यक्तीने ट्रेनने प्रवास करत होता. प्रवासात त्याला फणस खाल्ले. मात्र फणस खाल्ल्यानंतर त्याला टॉयलेटला जाऊ वाटले. अहमदपूर रेल्वे स्टेशनवर थांबल्यावर तो गार्डला सांगून लगेच आलो असे म्हणाला. मात्र परत येईपर्यंत ट्रेन गेली होती. तेव्हा त्याने रागाने एक पत्र लिहिले त्या अधिकाऱ्याला. त्यामध्ये त्याने मी गार्डला सांगितले होते पण मात्र विसरला आणि ट्रेन पुढे गेली. मी ट्रेन पकडायला थांबलो तोपर्यंत माझे धोतर सुटले आणि माझा अपमान झाला. जर या पत्राची तुम्ही दखल घेतली नाही तर मी पत्र वर्तमानपत्रात छापले छापायला देईल. यावर रेल्वे प्रशासनाने त्याची गंभीर दखल घेतली. त्यानंतर सर्व लांबच्या प्रवासातील जनरल डब्यांमध्ये टॉयलेट बसवण्यात आले.